नमस्कार मित्रांनो, गोल्डन स्टोरीजमध्ये आपलं स्वागत आहे. गोल्डन स्टोरीजमध्ये आजची स्टोरी आहे तुझ्या विना. चला तर स्टोरीला सुरुवात करूया. माहेरी जाऊन परत आलेली हर्षा अचानकच खूप बदलली होती. उल्हास ऑफिसला जायला निघाला की पूर्वी हर्षा त्याच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देत असे. Breakfast, tiffin, tie, mobile, wallet, pen, रुमाल सगळं सगळं जागेवर मिळायचं. अंघोळीला जायचा तेव्हा बाथरूममध्ये गरम पाणी बादलीत काढून ठेवलेलं असायचं. घालायचे कपडे, टॉवेल बाथरूममध्येच ठेवलेले असायचे. ऑफिसला जाताना घालायचे कपडे बेडरूममध्ये पलंगावर तयार असायचे. बुटांना पॉलिश, संध्याकाळी चविष्ट जेवण, रविवारची खास फीस्ट, व्यवस्थित स्वच्छ घर अन हसरी, प्रसन्न, सदैव चैतन्यानं रसरसलेली मालकीन हर्षा. सतत त्याच्या अवतीभोवती राहण्यात धन्यता मानणारी हर्षा आता अशी का वागते आहे हे उल्हासला कळत नव्हतं. सध्या त्याला कुठलीही गोष्ट वेळेवर आणि जागेवर मिळत नव्हती. विचारलं तर उलट उत्तर मिळायचं. स्वतः करायला काय हरकत आहे, मी एकटीनं किती आणि काय काय करायचं. उल्हासच्या मनात हल्ली वेळेवाकडे विचार यायला लागले होते. मध्यंतरी उल्हासला जरा बरं नव्हतं तेव्हा त्याची ऑफिसमधली जुनी सेक्रेटरी त्याला भेटायला घरी आली होती. हर्षाला तिचं येणं आवडलं नाही का? तिच्या मनात काही संशय निर्माण झालाय का? त्यामुळे ती अशी तुसड्यासारखी वागू लागली की हर्षाची ती नवी पारुल वहिनी, तिनं काही मनात भरून दिलं का? तशी ती जरा आगाऊच वाटते की एकत्र कुटुंबात भरल्या घरात राहण्याची तिला सवय होती. इथं फार एकटी पडते. सध्या ऑफिसचं काम फार वाढलंय, बराच वेळ ऑफिसात जातो, घरी वेळ कमी पडतो, म्हणून तिची चिडचिड होते का? एखादं मूल असतं तरी जीव रमला असता, पण सध्या नको. 2 वर्षांनी बाळ येऊ दे, हे प्लॅनिंगही तिचंच होतं. काही विचारू म्हटलं तर धड उत्तर तरी कुठं देते. उल्हासचे विचार सुरू होते. उल्हास स्वयंपाक करून ठेवला, जेवून घे, उरलेलं अन्न फ्रीजमध्ये ठेव, मला यायला उशीर होईल, मी मैत्रिणीकडे भिशीला जाते, रुक्षपणे हर्षानं सांगितलं. कमाल आहे, रविवारी कशी भिशी पार्टी ठेवली? एकच दिवस नवरी मंडळी घरात असतात अन आम्ही रोज रोज घरात असतो त्याचं काय? अन हे बघ, कालपासून तुझे कपडे पलंगावर पसरलेले आहेत, ते जरा आवर. सगळी कामं माझ्यावरच का टाकतोस तू? मला समजतोस तरी काय? धडाम आवाजात दार बंद झालं. उल्हास विचार करतोय. पूर्वीही तो असेच कपडे टाकून जायचा, तेव्हा तर हर्षा कटकट न करता सगळं आवरायची. आत्ताच काय घडलं ज्यामुळे ती नाराज असते, चिडचिड करते? ठीक आहे, आता तो स्वतःची कामं स्वतःच करेल, तिच्यावर कामाचा ताण नाही पडू देणार. कसंबसं उल्हासनं जेवण आटोपलं. हर्षाच्या हाताचा स्वयंपाक नेहमीच चविष्ट असायचा. अगदी साधी खिचडी किंवा पिठलं केलं तरी त्याची चव अप्रतिम असायची. तिच्या हातचं इतकं छान जेवण जेवायला मिळत होतं, त्यामुळे हल्ली त्याची बाहेर जेवायची सवय सुटली होती. पण हल्ली तर कधी स्वयंपाक खारट होतो, कधी तिखट असतो, पोळ्या कच्च्या तरी, जळक्या किंवा वातड. काय झालंय तिला? असा स्वयंपाक तर ती कधीच करत नव्हती. विचार करून दमला होता उल्हास. मग स्वतःची समजूत घालत पुटपुटला, चल राजा, हॉस्टेलचे दिवस आठव आणि लाग कामाला.
आज हर्षाला खुश करायला काहीतरी छानसा पदार्थ तयार कर, नाहीतरी तिला परत यायला उशीर होणार आहे. झक्कास डिनर तयार ठेवला तर तिला आनंद होईल. तेवढ्यात त्याला आठवलं की हर्षाला आमिर खानचे सिनेमे आवडतात. त्यांनी आधी दंगल सिनेमाची तिकीटं बुक केली. हल्ली ही ऑनलाईनची सोय फारच छान झाली आहे. मग दोघांना आवडणारा स्वयंपाक पण केला. हर्षा आली पण उल्हासनं केलेलं काम बघून मनातून खूपच आनंदी. पण वरकरणी काही दाखवलं नाही, कारण हर्षाला हेच हवं होतं. उल्हासनं स्वावलंबी व्हावं. अगदी कोणत्याही गोष्टीसाठी त्यानं तिच्या वाचून अडायला नको. उल्हासनं खूप मेहनत घेऊन जेवण बनवलं होतं, पण जेवताना हर्षा चकार शब्दही बोलली नाही. सिनेमा बघतानाही ती अगदी गप्प होती. हर्षा, नेमकं काय झालंय? अगं मला काहीतरी कळू देत. माझं काही चुकलंय का, चुकतंय का, की हल्ली मीच तुला आवडेनासं झालोय? त्याच्या प्रश्नाचं उत्तर न देता हर्षा म्हणाली, अरे तुला हिंदी सिनेमे आवडत नाहीत तर माझ्यासाठी तू तिकीटं काढायला नको होतीस. खरं म्हणजे मित्रांबरोबर तुझ्या आवडीचा एखादा इंग्रजी सिनेमा बघायचास. उगीच माझ्यासाठी बळजबरी हिंदी सिनेमा बघितलास. उल्हास चकित झाला. जी हर्षा त्याच्या मित्रांसोबत इंग्लिश मूवी बघण्यामुळे करवदाची, तीच आज असं बोलते. का ती अशी त्याच्यापासून दूर जाते? तिचं अन्य कुणावर प्रेम बसलंय का? छे छे. त्यानं मान हलवून मनातला तो घाणेरडा संशय काढून टाकला. असा विचार त्याच्या मनात आलाच कसा? हर्षाचं त्याच्यावर किती प्रेम आहे हे तो जाणतो. ती इतर कुणाच्या प्रेमात पडणं शक्यच नाही. ठीक आहे, तिला वाटतंय ना की उल्हासनं स्वतःची कामं स्वतःच करावी, तर तो करेल. मग हर्षा आनंदेल आणि त्याची हर्षा त्याला परत मिळेल. या 2-3 महिन्यात उल्हासनं स्वतःत खूप बदल घडवून आणला. स्वतःचे रोजचे कपडे तो रोज धुवायचा, वाळत घालायचा. बाकी कपडे तो रविवारी धुवायचा. काही कपडे बाहेरून इस्त्री करून घ्यायचा, काहींना स्वतःच घरी इस्त्री करायचा. घड्याळ, वॉलेट, रुमाल, फोन चार्जर, अगदी प्रत्येक गोष्ट जागेवर लक्षपूर्वक ठेवायचा. हर्षाला आता इकडे बघावंच लागत नव्हतं. ऑफिसला जाण्यापूर्वी हॉल आणि बेडरूमही आवरून ठेवायचा. स्वयंपाकातही बरीच प्रगती केली होती. हर्षा राणी आता तर खुश आहे ना? त्यानं विचारलं की हर्षा हळूच हसायची, पण आतून तिचं मन रडत असायचं. त्याची धडपड बघून तिचा जीव तडफडायचा. उल्हास, नवा इंग्लिश सिनेमा आलाय, मित्रांबरोबर बघून ये ना, हर्षानं म्हटलं. हर्षा, तू मला तुझ्यापासून अशी दूरदूर का लोटतेस? मला कळतच नाहीये गं. सांग ना, तुझा आनंद कशात आहे? काय करू मी? मी तुझ्या लायकीचा नाहीये असं तुला वाटतं का? नाही रे उल्हास, तू तर खूपच लायक आणि योग्य मुलगा आहेस. खरं तर तुझ्या लीला मावशीनं तिच्या ननंदेची मुलगी तुझ्याकरता पसंत केली होती. तीच तुझ्यासाठी योग्य बायको होती. तिचं अजून लग्न झालं नाहीये. माझ्याशी तू लग्न केल्यामुळे लीला मावशी अजूनही तुझ्यावर रागावलेली आहे. तू तिचा राग घालव बाबा. काहीतरी जुनं उकरून काढू नकोस. आपलं दोघांचं एकमेकांवर प्रेम बसलं. आपण एकमेकांना पसंत केलं, लग्न केलं.
मजेत चाललंय आपलं. तर लीला मावशी मध्येच कुठून आली? बरं निघतो मी ऑफिसला, उशीर होतोय, सायंकाळी बोलूया, रिलॅक्स. आणि मग निघता निघता तिच्या कपाळावर ओठ टेकून म्हणाला, तू हवं ते कर, मी तर तुझ्यावर प्रेम करतो, करत राहीन. See you honey. तेच तर मला नकोय उल्हास, मला तुला काही सांगताही येत नाहीये रे. हर्षा कितीतरी वेळ रडत होती. तिला उद्याच मुंबईला जायचे, पुन्हा परत न येण्यासाठी. कसंबसं स्वतःला सावरून तिनं तिची छोटी बॅग भरून घेतली. सायंकाळी उल्हास आला तरी तिला तिच्या मुंबई प्रवासाबद्दल बोलायचं धाडस झालं नाही. रात्री हर्षा बेचैन होती, कूस बदलत होती. तुला बरं वाटत नाहीये का हर्षा? उल्हासनं तिला पाणी आणून दिलं. थोड्या वेळानं चहा करून दिला. तिचं डोकं चेपून दिलं. डॉक्टरांना बोलावू का? नको रे, डोकं दुखतंय जरा, बरं वाटेल, झोप तू. उल्हासनं तेलाची बाटली आणली. डोक्यावर तेल थापतो, मसाज केल्यावर बरं वाटेल, तो म्हणाला. बाटलीचं झाकण उघडताना ते हातातून निसटून पलंगाखाली गेलं. वाकून काढलं तेव्हा खाली सुटकेस दिसली. ही बॅग कुणाची? कोण जातंय? अरे हो उल्हास, मला उद्या मुंबईला जायचंय. माझा भाऊ येतोय मला घ्यायला. माझी मैत्रीण आहे ना रुचिरा, तिच्या धाकट्या बहिणीचं लग्न आहे. कोणी नाही आहे मदतीला. खूप घाबरली आहे ती, खूप नर्वस झाली. तिच्या मदतीला जाते मी. तिनं फोन केला तेव्हा तुलाही सांगते म्हणाली. मीच म्हटलं काही गरज नाही आहे. उल्हास कधीच मला नाही म्हणत नाही. महिनाभर काय 6 महिने राहू शकते मी. उल्हास तर आता इतका स्वावलंबी झाला आहे की माझ्या वाचून सहज राहू शकतो. खरंच ना उल्हास? ती हसली, पण इतकं प्रेम करणाऱ्या नवऱ्याशी खोटं बोलावं लागते म्हणून काळजी आक्रंदत होती. अरे एकटं राहण्याची सवय हवी. एक गेला तर दुसऱ्याला त्याच्या वाचून जगता आला पाहिजे. रडत बसून कसं भागेल? ती पुन्हा हसली. गप्प राहा, मूर्खासारखं काहीतरी बोलू नकोस. तू जातेस तर जा, अडवत नाही मी तुला, पण परत कधी येशील ते तरी सांग. लग्नाला जातेस, 10 दिवस खूप झाले. बरं 15 दिवस, पण रोज फोन करायचा. चल झोप, फार उशीर झालाय. सकाळी 8 वाजता अभि आलाय. ताई कुठे? अरे काल तिला बरं वाटत नव्हतं, उशिरा झोपली म्हणून उठवलं नाही. पण भाऊजी उशीर नको व्हायला, फ्लाईट चुकायची नाही तर. तू उठव, मी चहा ठेवलाय. कालच मला कळलं हे मुंबईचं. मी चहाचा ट्रे घेऊन आलोच. हर्षा तेवढ्यात उठून बसली. व्हायचा तो उशीर झालाच आहे, ती म्हणाली. तू तिथं अजून थांबून पूर्ण उपचार करून घ्यायचे होते. जेजूंनाही सांगायला हवं होतं. अभिच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. अरे वेळ कमी होता. उल्हास तर माझ्यावर इतका अवलंबून होता. त्याला आत्मनिर्भर स्वावलंबी करायला मी इथं आले. माझ्याशिवाय राहण्याची सवय व्हायला हवी त्याला. तू शांत हो. अभिनं डोळे पुसले. उल्हास चहा घेऊन आला. चहा घेऊन दोघं निघालीच. निघता निघताही हर्षा उल्हासला ढीगभर सूचना देत होती. शेवटी बजावलं, मला सारखा फोन करू नकोस, मैत्रिणी चिडवतात. मग की उल्हास तुझ्याशिवाय राहू शकत नाही. आता तू माझी काळजी करू नकोस, अजिबात टेन्शन घेऊ नकोस. मैत्रिणीकडे लग्नाला मदतीला जाते आहेस, आनंदात जा. मी सगळं मॅनेज करतो. अगदी राजासारखा राहतो बघ. एअरपोर्टवर पोहोचेपर्यंत हर्षानं उल्हासचा हात धरून ठेवला होता. आत जाताना त्याचा हात सोडला आणि तिला वाटलं तिचं सर्वस्व हातातून निसटलं. डोळे भरून त्याच्याकडे बघून घेतलं. हळूच बाय म्हटलं आणि भरून आलेले डोळे लपवण्यासाठी चेहरा वळवला.
रडू कसंबसं आवरलं. हर्षाला जाऊन 2च दिवस झाले होते. ऑफिसात उल्हासला सांगण्यात आलं, शुक्रवारी मुंबईत मीटिंग आहे. त्याला खूप आनंद झाला. त्यानं ही बातमी सांगायला हर्षाला फोन केला, पण फोन उचलला गेला नाही. मग त्यानं विचार केला, हर्षाला सरप्राईज देऊयात. हर्षाच्या घरी पोहोचला. उल्हास, अरे अभि, मला रुचीचा फोन दे, हर्षाला सरप्राईज देणार आहे. माझी उद्या मीटिंग आहे सकाळी, म्हणून मी आलो. चला, मी तिकडेच निघालो. तो म्हणाला. थांब, आईंना भेटून घेतो, उल्हासनं म्हटलं. सगळे तिथेच आहेत, चला. टॅक्सी भराभर मार्ग कापत जात होती. अरे इकडं कुठं? टाटा मेमोरियलमध्ये. लग्न? उल्हासला काहीच सुधरेना. हर्षाला काय झालंय? त्याचा हात धरून अभि त्याला हर्षापाशी घेऊन आला. सॉरी ताई, जीजू अवचित आले म्हणून. मग त्याला पुढे बोलवेना. हर्षाच्या डोळ्यात उल्हासला बघण्याचीच आस होती. त्याला बघून तिला समाधान वाटलं. आता मी सुखानं मरते. तिनं उल्हासचे हात घट्ट धरून ठेवले. हर्षा, हर्षा, मी तुला मरू देणार नाही. तुला काही होऊ देणार नाही. तू मला सांगितलं का नाहीस? डॉक्टर, डॉक्टर धावा, तुम्ही जरा बाहेर निघा, धीरानं घ्या. मी त्यांना 3 महिने आधीच सांगितलं होतं. मुळात यायला फार उशीर केला त्यांनी. आता काही नाही होणार. असं म्हणू नका डॉक्टर. तुम्हाला जमत नसेल तर मी हर्षाला अमेरिकेला घेऊन जातो. ती बरी होणार. तुम्ही ताबडतोब डिस्चार्ज द्या. हर्षा, मी तुला काही होऊ देणार नाही. आलोच मी. उल्हास बाहेर धावला. पूर्ण प्रयत्नांनी त्यानं अमेरिकेला जाण्याची व्यवस्था केली. 2च दिवसांनी तो हर्षासह लुप्तहंसाच्या विमानात होता. त्याची आशा विमानापेक्षाही उंच उडत होती. हर्षा, तुझ्याशिवाय मला जगायचं नाही, त्यानं हळुवारपणे हर्षाच्या कानात म्हटलं आणि नेहमीप्रमाणे तिच्या कपाळावर चुंबन अंकित केलं. मात्र त्याचे डोळे यावेळी भरून आले होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन स्टोरीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.